राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे शहराचा पदाधिकारी मेळावा मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी मोठ्या दिमाखात संपन्न झाला. यावेळी शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांचा अध्यक्षीय कारकिर्दीला चौदा महिने पूर्ण झाल्याने विशेष सत्कार देखील करण्यात आला होता. पुणे शहरातील कार्यकारिणी ही सर्वात मोठी कार्यकारिणी असल्याने पक्षाची ताकद देखील वाढली आहे. या मेळाव्यासाठी आजी माजी नगरसेवक, प्रदेश प्रतिनिधी, शहर आणि विधानसभा पदाधिकारी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्यात अनेक मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली व शंभरहून अधिक नवीन कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश पक्षामध्ये शहराध्यक्षांच्या हस्ते करण्यात आला.
पदाधिकाऱ्यांचा हा मेळावा या ठिकाणी होता आणि एक येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन या मेळाव्याचं आयोजन पूर्णपणे करण्यात आलं होतं. महायुती जरी आमची असली तरी आपली पक्ष संघटना ही मजबूत असणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून या मेळाव्याचं आयोजन आपण केलं होतं. आदरणीय अजितदादा, आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या महाराष्ट्राकरता ज्या काही योजना राबवलेल्या आहेत या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, महिला भगिनीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि युवकांपर्यंत देखील पोहोचल्या पाहिजेत. आणि हेच या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट या ठिकाणी होतं. संघटनात्मक काम करत असताना याजनावरती पण काम आपण करायला पाहिजे. सर्वसामान्य माणसाला पक्षाची भूमिका योग्य रीतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न हा आपला असला पाहिजे. कार्यकर्ते संघटित राहिले पाहिजे, कारण की नवीन प्रवेश देखील आम्ही जवळ शंभर लोकांना या ठिकाणी आजच्या दिवसाच्या निमित्तानं दिले. हे जरी वडगाव शेरीमध्ये नगरसेवकांनी प्रवेश केले असले तरी खालचा जो कार्यकर्ता आहे तो पूर्णपणे आमच्या बरोबर या ठिकाणी आहे. आणि पंधरा वर्षापूर्वी जे आमदार होते ते आता असले काय त्याच्यामुळे मोठा फरक पडेल असं मला काही वाटत नाही. आणि आदरणीय दादांचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला कुठे ना कुठेतरी एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न हे म्हणजे सातत्याने विरोधक करत असतात, परंतु कार्यकर्त्यांचं संघटन एवढं मजबूत आहे आणि दादा पण तेवढे स्ट्रॉंग आहेत आणि दादांनी या महाराष्ट्राकरता चाळीस वर्ष जे काम केलेलं आहे ते पुरोगामी महाराष्ट्राच्या जीवनाला वेगळी दिशा देण्याचं काम दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हा दादांच्या पाठीशी निश्चितपणाने असणार आहे. आणि या मेळाव्याच्या निमित्ताने सर्वसामान्य कार्यकर्ता त्याची सुखदुःख आपण जाणून घेतली पाहिजे, तो जगला पाहिजे आणि त्याचा जीवनक्रम देखील चांगला असला पाहिजे, ही भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची निश्चितपणाने आहे. त्यामुळे हा आजचा जो मेळावा होता, मला असं सांगावंसं वाटतं की साधारण पंधराशे लोकांची आमची कार्यकारिणी पुणे शहरामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी कार्यकारिणी आमची आहे आणि सर्व कार्यकर्ते हे कार्यरत आहेत. त्यांच्या कार्यामधून या ठिकाणी पक्ष संघटना मजबूत करण्याचं काम हे म्हणजे सातत्याने करतात, याचा आनंद मला निश्चितपणे.